करुणानिधान भगवंताची मधुर लीलेचं वर्णन शुकदेव महाराज करत आहे. थोडं बेस कमी. भगवान परमात्मा मथुरेला जायला निघाले तो प्रसंग. सगळ्या ब्रजंगना, सगळ्या गोपी, वृक्ष, वेली त्यांचा असलेला हा प्रसंग आहे. जेव्हा अक्रूरजी आले, कंस मामाने सांगितलं, अक्रूरजी तुम्हाला जावं लागेल कृष्णाला आणायला. अक्रूरजीने सांगितलं, कंसा मी कसं जाऊ? अंतकरणामध्ये विचार केला तर या पा दुष्ट दुष्ट असलेल्या कंसाचं ऐकण्यापेक्षा भगवंताचं दर्शन होईल, कन्हैयाचं दर्शन होईल, जीवनामध्ये जीवनाचं सार्थक होईल. म्हणून विचार करत आहे, चला गेलं तर काय हरकत नाही, कन्हैयाला तर आणायचं आहे. एकीकडे भगवत भाव निर्माण झालेला आहे आणि एकीकडे दया बुद्धी की एवढ्या सुकुमार असलेल्या कोमल असलेल्या कन्हैयाला या कंसाच्या तावडीत आणून द्यायचं विचार करत आहे. परंतु ठरवलं गेलंच पाहिजे. आलेले आहे, रथामध्ये बसले. त्या ब्रजभूमीमध्ये, गोकुळच्या वृंदावनच्या त्या भूमीमध्ये जेव्हा तो रथ आला, अक्रूरजी रथातून खाली उतरले. खाली आणि कन्हैयाचं जिथे भगवंत परमात्मा गोचारण घेऊन गायी घेऊन गेले होते ते असलेलं ठिकाण, तेथे त्यांनी काय केलेलं आहे, तेथे त्यांनी ती असलेली ब्रजरज स्वतःच्या का मस्तकाला लावलं, स्वतः आपल्या मस्तकावर धारण केलं. बस रथ हाकणाऱ्या सारथीला सांगितलं, रथ पुढे चाल, मी पै पै मागे चालतो. कारण ती कन्हैयाची असलेली भूमी आहे, जिथे भगवान परमात्मा गायी चारतात ते असलेली भूमी आहे. त्या ठिकाणी नंदबाबाच्या वाड्यावर अक्रूरजी आले आणि अक्रूरजी आल्यानंतर पाहिलं, नंदबाबांना फार आनंद झाला. अक्रूरजी आले, अक्रूरजी आले, यशोदा मैयालाही आनंद झाला. आल्यावर अक्रूरजींना बसवलं. नंदबाबा बसलेले आहे, बैठक झाली, भोजन झालं, सगळं काही झालं आणि बैठकीत बसलेले आहे. असे बैठकीत बसल्यानंतर नंदबाबांनी विचारलं, सगळं व्यवस्थित तर आहे ना, कसं येणं केलं आपण?
अक्रूरजींनी सांगितलं, मैया आम्हाला दोघांना नंदबाबाला आम्हाला बोलायचं आहे, आपण थोडंसं आतमध्ये जा. मैया आतमध्ये गेलेले आहे, परंतु असं काय बोलायचं की जे माझ्यासमोर बोलू शकत नाही? मैयाला आश्चर्य वाटलेलं आहे. आणि त्यावेळेस अक्रूरजी नंदबाबाला सांगत नाही, नंदबाबा मी कन्हैयाला न्यायला आलेलो आहे, बलदावजीला कन्हैयाला मी नेत आहे. कुठे? मथुरेला कंसाच्या तावड्यात. तो त्यांना ठेवेल का? कंस दुष्ट आहे, कंस त्या ठिकाणी नाही, नेलाच पाहिजे. कारण कन्हैयाचे असलेले आई वडील त्यांना त्यांचं सोडवणूक करायची आहे. वसुदेव देवकी त्यांची बंदिवासातून सुटका करायची. जेव्हा हे कान हे शब्द जेव्हा कन्हैया जाणार हे शब्द जेव्हा नंदबाबाच्या कानावर पडले, त्यावेळेस जसं आगीमध्ये सगळीकडून विस्तव आहे आणि आतमध्ये बसावं तसं नंदबाबाची अवस्था झालेली आहे. नंदबाबा विचार करतात की आपलं असलेला हृदयाचा तुकडा आणि तो आता मथुरेमध्ये जाणार. अक्रूरजींनी सांगितलं, नंदबाबा कन्हैया तुमचा मुलगा नाही, तो यशोदेचा मुलगा नाही, तो देवकी नंदन आहे, यशोदा नंदन आहे. आणि हे शब्द जेव्हा यशोदा मैयाच्या कानावर पडले, सगळी जमीन फाटल्यासारखं झालेलं, आकाश कोसळल्यासारखं झालेलं आहे. यशोदा मैया धावत धावत आलेले वसुदेव अक्रूरजी, तुम्ही काय सांगता, तुम्ही काय सांगत आहात? तो माझा मुलगा नाही, कन्हैया माझा लाला नाही, ज्याला मी स्वतः दूध पाजलं, ज्याचं स्वतः मी रक्षण केलं, ज्याचं मी वाढवलं, आणि तुम्ही सांगता की माझा मुलगा नाही, बरं कोणाचा मुलगा आहे? अक्रूरजी सांगता, तो यशोदानंदन नाही, तो देवकी नंदन आहे, तो देवकीचा पुत्र आहे, तो तुमचा मुलगा नाही. आमचा मुलगा नाही तर इथे कसा आला? सांगितलं तो प्रसंग ज्या दिवशी तुमचा मुलगा आहे सिद्ध करून दाखवा. तुम्ही पाहिलं त्याला जन्म दिलेला नाही. ज्या वेळेस त्याचा जन्म झाला त्यावेळेस जन्म झाल्यानंतर तुम्ही त्याला पाहिलंय.
आणि म्हणून तो तुमचा मुलगा नाही. अशा प्रकारे निस्तब्ध यशोदा मैया निस्तब्ध झालेले आहे. अक्रूरजींनी सांगितलं की या भूमीवर दुष्टाचा संहार करण्याकरता परमात्म्याने अवतार धारण केला आणि ते कन्हैयाच्या रूपाने, बलदाऊजीच्या रूपाने घेतलेला आहे. आणि म्हणून अशा प्रकारे तो त्याला घेऊन जाण्यासाठी मी आलेलो आहे. असं ज्यावेळेस सांगितलं, शब्द कानावर पडले, नंद बाबा अतिशय सुन्न अवस्थेमध्ये गेलेले आहे, स्तब्ध बसलेले आहेत. यशोदा मैयाच्या डोळ्यातून घळघळ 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 असे अश्रू येत आहेत, अश्रुपात होत आहे. तिथे असलेल्या भिंतीला धरून यशोदा मैया आक्रोश करत आहे की माझा लाला आणि तो आज जाणार. सगळे निस्तब्ध अवस्थेमध्ये स्थिर झालेले असताना अशी अवस्था जेव्हा प्राप्त झाली, नंद बाबा आपल्या अंथरुणावर झोपलेले आहेत, अक्रूरजी अतिथीगृहामध्ये आहेत, यशोदा मैया कन्हैयाच्या निवासस्थानी आहेत. कन्हैया आला, मैया काय झालं, मैया काय झालं? मैया काही सांगत नाही. काय सांगणार, आज काय झालंय, कोणता प्रसंग आहे, आज का कोणतं दुःख आहे, कसं सांगणार? कन्हैया पुन्हा पुन्हा विचारत आहे. कन्हैयाला माहित आहे सगळं काय आहे, परंतु कारण कन्हैयाने सर्व केलेले. कन्हैया विचारतो, काय झालं मैया? काही नाही लाला. अरे अक्रूरजी तुला नेण्यासाठी आलेले, कंस मामाकडे तुला जायचं आहे, तिथे यज्ञ आहे, त्या यज्ञाच्या यज्ञशाळेत तुला प्रवेश करायचा आहे, तुला जायचं आहे. नाही मैया, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. हे ब्रज सोडून, हे गोकुळ सोडून, वृंदावन सोडून, या ठिकाणी सोडून मी कुठेही जाणार नाही. यशोदा मैया सांगत आहे, लाला अरे तू गेल्यानंतर आमची काय अवस्था होईल? अरे त्या गाव गोठ्यामध्ये जाऊन पहा, त्या गायी, ते वासर, ते गोपाळ, ते असलेले सगळे सवंगडी कुणाकडे पाहणार आहे?
काय विचार करतील ते? सांगितलं, मैया मी जरी आता गेलो तर पुन्हा येईल ना. यशोदा मैयाच्या डोळ्यामधून घळघळ घळघळ अश्रू वाहत आहे. कन्हैया, अरे तुझ्या वाचून एक क्षण सुद्धा आमच्या दृष्टी पडून तू बाजूला झालेला आम्हाला सहन होणार नाही. तू एक क्षण जरी आमच्या दृष्टीच्या बाजूला गेला तरी आम्हाला सहन होणार नाही. आणि म्हणून कन्हैया आला, मैयाचे डोळे पुसलेले आहेत. विचार केला, मैया अशा प्रकारे शोक करायचं नाही. आवरी आवरी आपल्या शोकासी स्तब्ध झालेले आहेत. हा हा म्हणता ही सगळी वार्ता सर्व सर्व वार्ता गोकुळामध्ये पसरलेली आहे. गोकुळामध्ये असलेल्या ब्रजांगना, गोपाळ सर्वांपर्यंत एकमेक एकमेकाला जाऊन सांगतं, तुमच्या कानावर आलं का काय? कन्हैया आपल्याला सोडून जाणार आहे, कायमचं ब्रज सोडून जाणार आहे. ज्यावेळेस हे शब्द कानावर पडायचे, अंतकरणामध्ये बाण लागल्यासारखं सर्वांच्या अंतकरणाला व्हायचं. आपला प्राण सखा, आपला प्रियतम, आपला जीव, आपला सखा आपल्याला सोडून जाणार. आणि अशी अवस्था प्राप्त व्हायची सगळ्यांची ही स्थिती झालेली आहे. कन्हैया आलेले आहेत. राधाराणी यमुनेच्या मैया यमुना मैयाच्या किनाऱ्यावर बसलेले आहे. एकदम स्तब्ध निस्तब्ध अशी अवस्था. सांगितलं कन्हैयाने, राधे आपल्याला जगाचं कल्याण करण्यासाठी, दुष्टांचा संहार करण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. जावं तर लागणारच आहे. आणि अशी स्थिती असताना राधा एकदम स्तब्ध आहे. राधाराणीची निस्तब्धता पाहून तिथे असलेले वेली, पशु पक्षी एकदम व्याकुळ झालेले आहेत. सगळ्यांचं हृदय द्रवीभूत झालं. यमुना मैया एकदम स्तब्ध झालेली आहे. कन्हैया आम्हाला सोडून जाणार, आता कन्हैयाचं आम्हाला कधीही दर्शन होणार नाही. यमुना मैया स्थिर आहे. राधाराणीला समजावून भगवंत गेलेले आहे. एकही शब्द न बोलणारे राधाराणी एकदम दगडासारखे पाषाणवत होऊन बसलेले आहे.
आणि अशा प्रकारे जेव्हा तिथे असलेले गोपिका आल्या, गोपिकांनी पाहिलं आमचा कन्हैया जाणार. सगळ्यांनी सगळे असलेले काम सगळे सोडून सगळे स्थिर होऊन बसलेले आहेत. कोणी कोणाशी बोलत नाही. लहान लहान मुलं आपले आपले स्थिर होऊन बसले. गायींच्या कानावर, गोठ्यामध्ये असलेल्या गायींच्या कानावर ही वार्ता गेली. गायींनी चारा खायचं बंद केलं. गायी तशा स्तब्ध आहेत. वासरांनी दूध पिणं बंद केलं. आणि अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी झाली. रात्र कशी बशी गेली. यशोदामय्या कन्हैयाला कन्हैयाला सांगते, कन्हैया तिथे गेल्यानंतर तुला कोण खाऊ पिऊ घालेल, तुला कोण तुझं रक्षण करेल, तुला भूक लागलेली कोण तुला खाऊ घालेल? सांगितलं, मैया जेव्हा जेव्हा मी मला तुझी आठवण येईल ना, तेव्हा तेव्हा मी ब्रजकडे पाहील, ब्रजभूमीकडे बघेल आणि ब्रजभूमीकडे बघून जेवण करेल. यशोदा मैयाचं अंतःकरण अतिशय व्याकुळ झालेलं आहे. सकाळची वेळ, सगळे उठलेले आहे. अक्रूजींनी रथ सजवलेला आहे. कन्हैयाची सगळी तयारी झालेली आहे. सगळे ब्रजवासी, गोकुळ गोकुळवासी, सगळे गोपाळ गोपिका त्या ठिकाणी येऊन थांबलेले आहेत. या आनंदाच्या अंगणी मिळाल्या गवळणी, सगळ्या त्या तिथे येऊन थांबलेले आहेत. एकमेकीला विचार करतात, आता आम्ही जाऊ देणार नाही, कन्हैयाला जाऊ देणार नाही. आणि तिथे आल्यानंतर सगळी अशी स्थिती निर्माण झाली. आणि तेव्हा सर्वजण आलेले आहेत, कन्हैया तयार झालेले आहेत. सर्वांच्या गळ्यामध्ये कन्हैया सर्वांना मिठी मारत आहे, सगळ्यांचे अश्रू पुसत आहे. बलदावजी सगळ्यांची समजूत काढत आहेत, आम्ही येऊ, पुन्हा येऊ, तुमचं हे झालं की आमचं कार्य झालं, आम्ही पुन्हा येऊ. रथी चढले वनमाळी आकंत त्या गोकुळी. वनमाळी कन्हैया रथामध्ये बसलेले आहेत. सर्व गोपिका आडव्या झाल्या, रथाला आडव्या झाल्या. अक्रूजी आम्हाला जर तुम्हाला जर कन्हैयाला न्यायचंच असेल तर आमच्या अंगावरून रथ न्या. आणि अशा प्रकारे जेव्हा सांगितलं, कन्हैयाने सांगितलं की तुम्ही तुमचं कार्य पूर्ण करा, आम्ही पुन्हा येऊ. विनंती केली. कन्हैयाने सांगितलं, आजपर्यंत तुम्हाला जो आनंद दिला म्हणून माझी आज्ञा आहे की तुम्ही बाजूला व्हा. अशा प्रकारे सर्व बाजूला झालेले आहेत. रथ निघाला, परंतु त्या वनामध्ये असलेले, ज्या वनामधून रथ चालला त्या वनांचे वनामध्ये असलेले वनचर पशु पक्षी त्यांची स्थिती काय झाली? तेथे असलेले मोर, तेथे असलेले झाड, तेथे असलेले वेली, त्या गायी, ते पशु, ते गोपाळ सगळे आकांत करत आहेत. आमचा कन्हैया आता आम्हाला कधी भेटेल? आमचा कन्हैया आम्हाला कधी भेटेल? का नाही अरे जगजेटी देई भेटी एक वेळा. अशा प्रकारे अवस्था सगळ्यांची झालेली आहे. सर्वांना समजावत समजावत रथ पुढे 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 चाललेला आहे. त्या गोकुळाच्या सीमेपर्यंत रथ जाईपर्यंत सर्वजण त्या ठिकाणी उभे आहेत. रथ निघून गेला, धूळ उडत आहे, धूळ उडलेही शांत झाली तरी सगळे त्या रथाकडे पाहत आहेत. रथ निघून गेला मथुरेच्या दिशेने. आणि शुकदेव महाराज वर्णन करतात की त्या गोपिका आहेत, ब्रजवासी आहेत, त्यांच्या असलेल्या नयनांच्या अश्रूने सगळी धरणी भिजलेली आहे आणि एवढी ओली झाली, त्या पूर आला आणि अशा प्रकारचं दुःख सर्वांना झालेलं आहे. आणि इकडे प्रभू त्या रथामध्ये बसून इकडे मथुरेच्या दिशेने वाटचाल करत आहेत आणि अशा प्रकारे ते मथुरेमध्ये येऊन पोहोचलेले आहेत.